श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुरुवार, उद्या होळी आहे, तसेच उद्या पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता होळीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करत असतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेकडे देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी अंघोळ करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. यामुळे कालसर्पदोषापासून आपली मुक्तता होत असते. तसेच आपले पित्र देखील प्रसन्न होत असतात. या तीन वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच एखादा सुगंधी द्रव्य देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी आवर्जून टाकावं. आंघोळ करत असताना आपण गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा जप करत आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग या दिवशी वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यासोबत आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. एक मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि एक देवघरामध्ये असा दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपली जी काही लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे किंवा आपल्या घरामध्ये पैसा तर येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा कष्ट मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही.
या ज्या काही आपल्या समस्या आहे किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, तर या सर्व समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर सर्वात प्रथम आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तो कसा करावा ते बघूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे होत असतात. थोडीशी हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या हळदीने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक काढून झाल्यावरती त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. जो पण दिवा तुम्हाला घेणे शक्य असेल तर तो दिवा तुम्ही घेऊ शकता. मातीची पंती घेणार असाल तर ती काळवंडलेली असेल किंवा अगदी खराब झालेली तुटलेली पंती असेल तर अशी चुकूनही घ्यायची नाही. आपण जर अशी पंती घेतली तर आपल्याला रिझल्ट देखील तसेच मिळत असतात. त्यामुळे व्यवस्थित पंती घ्यायची आहे, पंती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहे. आपल्याला द्विमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी दोन वातींची एक वात करायची आहे, ती एक वात प्रज्वलित करायची, परत दुसरी वात देखील आपल्याला प्रज्वलित करायची आहे. आपल्याला दोन वाती एकाच दिव्यामध्ये प्रज्वलित करायच्या आहे आणि त्या दोन्ही वातींचं तोंड एकाच दिशेला असावं याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता त्या दोन्ही वातींना आपण हळदी कुंकू लावायचं आहे, याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला अकरा काळे उडदाचे दाणे घ्यायचे आहे. आता अकरा काळे उडीद अगोदरच आपण आणून ठेवले तरी पण चालेल. आता हे अकरा काळे उडीद आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याला फूल व्हायचं आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा पठण करायचं आहे. तसेच एक वेळा विष्णू सहस्रनामचं देखील पठण करायचं आहे. आता तुम्हाला या सेवा करणे शक्य होत नसेल, म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केला तरी पण चालेल, पण आपल्याला या सेवा करायच्याच आहे. आता सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मी भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने आपण सांगायचं आहे. अगदी मुलांची प्रगती होत नसेल तर त्याबद्दल देखील तुम्ही सांगू शकता. आता हे झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा दिवा आपण उचलायचा आहे, घराच्या बाहेर जायचं आहे. आता या दिव्याचं तोंड आपल्या घराच्या दिशेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा ठेवायचा आहे. तसेच आपल्या दाराच्या उजव्या साईडला हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्याचं तोंड आपल्या दिशेकडे म्हणजेच आपल्या घराकडे असलं पाहिजे. आता या दिव्यामध्ये तुम्ही परत तेल टाकायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही.
तसेच आपण जेव्हा हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपण आपला मुख्य दरवाजा देखील उघडा ठेवायचा आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीचा वास देखील आपल्या घरामध्ये होईल. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर जोपर्यंत दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत दिवा प्रज्वलित राहून द्यायचा आहे. आता विझल्यानंतर तो दिवा आपण तिथेच राहून द्यायचा आहे आणि आपण जेव्हा होलिका दहन करायला जाणार आहोत तेव्हा तो दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि होलिका दहनाजवळ न्यायचा आहे. पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये देखील या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही फुटलेले तुटलेले नसावे. त्यावरती आपण मातीची पंती ठेवायची आहे किंवा कणकेचा दिवा देखील ठेवू शकता. आता या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तसेच आपल्याला एक लवंग घ्यायचा आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ही हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. एक कापराची वडी देखील या दिव्यामध्ये टाकावी. आता या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. असा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते आणि या दिव्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. कापराचा आणि लवंगाचा वास तसेच वेलचीचा वास हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण अगदी प्रत्येक पौर्णिमेला असा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित केला तरी पण चालेल. तुम्हाला दिवसभर जर हा दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर दिवसभर देखील तुम्ही ठेवू शकता किंवा अगदी सकाळी किंवा संध्याकाळी असा दिवा तुम्ही आवर्जून देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आता या दिवशी आपण या सेवा करायच्या आहे. आता आपण जो काही दिवा होलिका दहनामध्ये टाकणार आहोत, बाहेर जो दिवा प्रज्वलित केला होता तर तो दिवा आपण तिथून उचलायचा आहे. मग मातीची पंती असेल किंवा कणकेचा दिवा असेल तर आपण प्लेट घरामध्ये ठेवायची आहे, तो दिवा घ्यायचा आहे आणि जवळपास असणाऱ्या होलिका दहनामध्ये आपण हा दिवा टाकून द्यायचा आहे. त्यामध्ये आपण काळे उडीद देखील टाकलेले होते. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, दुःख दारिद्र्य संकटे आहे, तसेच मुलांना देखील कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. आता हा दिवा टाकल्यानंतर परत आपली इच्छा मनोकामना होलिका दहनाजवळ बोलायची आहे. मग आपण जी दिवा प्रज्वलित करताना इच्छा बोलली होती तीच इच्छा आपण परत तिथे देखील बोलावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.